कोणतेही यश एका रात्रीतून मिळत नाही, तर त्यामागे अनेक वर्षांची कठोर मेहनत व चिकाटी लपलेली असते. असंच काही आपलं आयुष्य असतं बघा. तर हाय हॅलो नमस्कार, पण स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे शेअर करत आहे मी रात्रीचा व्हिडिओ. आदल्या दिवशी रात्री मी किचन क्लिनिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने किचन क्लीन असेल ना, तर मुलांची शाळा वगैरे चालू झालेली आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला पटपट सगळं आवरून घेतं घेता येतं आणि सकाळी आदल्या दिवशी गडबड होत नाही. आणि इथे ना मी आंघोळीसाठी पाणी जे की मी गॅसवर तापवायला लागलेले आहे हल्ली, तर त्याच्यासाठी भरून ठेवत होते. आणि ही जी मटकी आहे ना, तर ही दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी मला डब्याला बनवायची होती. तर उद्या सकाळी भाजीला काय बनवायचं आहे हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला असतो सगळ्याच लेडीजला. तर मी ना आदल्या दिवशी अशी तयारी करून ठेवते, जेणेकरून आपल्याला सकाळी ना त्या मेंदूला ना जर थोडंसं खपवायला कमी वेळ लागेल. तर काय होतं ना, आपल्याला जास्त करून वेळ जातो तो भाजीचाच डिसाईड करण्यात जातो, कारण की आपल्याला भाजी काय करायचं हाच मोठा प्रश्न असतो. बाकी भात चपाती वगैरे तर आपण रेग्युलरली करतो करतोच, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. इकडे ना दही लावायला मी विरजवायला घेतलेलं आहे, विरजण लावायला, तर विरजण घातलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. मटकीची मोड पण झाकून घेतली. तर इथे ना दुसऱ्या दिवशी आता सकाळी म्हणजे ह्याच दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळची पू देवपूजा पासून सुरुवात केलेली आहे मी दिवसाला आणि हे सगळं झालं, देवपूजा करून घेतली. त्यानंतर पटकन माझं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून घेतलेला. आज कारभारी जे होते तर ते लवकर गेले होते, त्यामुळे ते जेवणाला नव्हते, आम्ही तिघंजणच होतो. तर सो मटकीची मोड मी रात्रीच काढून ठेवली होती, त्यामुळे भाजीला काय बनवायचा हा तर प्रश्न नव्हताच मला. सोबत ना चपाती आणि फुलके बनवले होते माझ्यासाठी, कारण मुलांना चपाती आणि मला फुलके असं काहीसं आजचं जेवण होतं. आणि भात जो आहे तर तो मी दोन टाईम करत नाही, शाळा चालू झाली की एकच टाईम करते. तर इथे संध्याकाळी ना मी टी मस्त छान टी व्ही बघत होते आणि कारभारी आलेले आहेत खूप मोठे मोठे असे पायनॅपल घेऊन. आणि त्यांच्या मागे ना आमची हानी आणि रॉकी हे दोघेही होते. केवढे मोठे का पायनॅपल आहेत इथे बघू शकताय तुम्ही, खूप मोठेले होते. आणि त्यातला एक पायनॅपल जो आहे तर आम्ही लगेच चिरून खाल्लेला आहे. मुलं वगैरे आल्यानंतर पटकन ते काय मी शेअर केलेलं नाही, तर माझ्या लक्षातच नाही की मी आज व्लॉग शूट करायला घेतलेला आहे त्यामुळे. तर त्यानंतर ना कारभारी शेतात गेले, शेतातल्या शे शेजाऱ्यांनी ना टोमॅटो दिलेले खूप सारे. मला खूप छान वाटलं, कारण हल्ली आता एवढ्या महागाईमध्ये आपल्याला पिशवीभर टोमॅटो फ्रीमध्ये मिळत आहेत, तर कुणालाच आवड आवडत नाही असं होणारच नाही, सगळ्यांनाच आवडतील. पण यातले काही टोमॅटो जे आहेत तर ते थोडेसे खराब होते. तर जे काही खराब टोमॅटो वगैरे होते तर ते मी काढायचे म्हणून ठरवले होते नंतर ना आज जाऊन, आणि बाकीचे धुवून ठेवायचे म्हटले. पण हे टोमॅटो ना असे होते की बघू शकता तुम्ही ते की छान पण होते आणि खराब पण होते, दोन्हीही होते. आणि हे टोमॅटो ना जास्त दिवस काही टिकले नाहीत, म्हणजे लगेच दोन तीन दिवसात खराब झाले बघा हे टोमॅटो. तर संध्याकाळी ना मी एक ब्लाऊज शिवायला घेतलेला, तर तोही इथे शेअर करेल. आज मला बनवायची होती बाहीला डिझाईन, आणि बॅकला मी डिझाईन जे आहे तर ते ऑलरेडी बनवून घेतली होती. तर ही ना नी बाय कोपऱ्यापर्यंतची बाही होती, तर इथे बाहीची उंची दहा होती, त्याचा सेंटर काढून घेतला.
सेंटरच्या सेंटरला मार्क करून घेतल्यानंतर वर खा दीड इंच आणि खाली दीड इंच अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे मी. आणि त्याच्या सेंटरच्या बरोबर मधोमध आपल्याला एक इंच बाहेरच्या साईडला असं घ्यायचं आहे आणि ते तीनही मार्क जोडून त्याचा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि सेंटरला आपल्याला बरोबर गोलाकार देऊन अशा पद्धतीने पाकळीचा शेप द्यायचा आहे किंवा तुम्ही इथे त्रिकोणसुद्धा करू शकता बघा, जे की त्रिकोण बाही असते ना तशी. तर इथे माझा हात आडवा येत होता त्यामुळे मी डाव्या हाताने ट्राय केलं, पण मला ड्रा म्हणजे मी राईट आहे त्यामुळे मला लेफ्ट म्हणजे लेफ्ट हँडना खूप अवघड जातं. तर मग मी लगेच उजव्या हाताने अशा पद्धतीने ना ही पाकळीचा आकार देऊन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याने लगेच कट करून घेतलेला आहे. पण कट करून घेताना एक काळजी घ्यायची आपल्याला, आपण जे मार्किंग केलेलं असतं ना ते त्याच्या थोडंसं किन किंचित असं आतल्या साईडने आपल्याला कटिंग करायचं आहे, जेणेकरून बाहीचा आकार जर कटिंगमध्ये किंवा मार्किंगमध्ये चुकलाच तर तो तिथल्या तिथे कवर करून घेता येईल अशा पद्धतीने. तर मला थोडेसा खालच्या साईडने ना निमुळतं वाटत होता तर तो मी कवर करून घेतलेला आहे. आणि बाहीला ना असे मी दोन्ही साईडला बाही अशा पद्धतीनेच ठेवून घेते समोरासमोर आणि मगच माझे दोन्ही बाही ओपन करते, कारण कधी कधी चुकतं आपलं. तर त्याला ह्या बाहीला ना मी अशा पद्धतीने पिन लावून सिक्युअर करून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं जे डिझाईन आहे किंवा जे मधला पॅच आहे तर तो हलू नये आणि आपली टीप किंवा आपली बाही वाकडी तिकडी होऊ नये यासाठी. त्यानंतर ना डबल टीप घालून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पिना काढून झाल्यानंतर मधनं एक पॅच कट करून घ्यायचा आहे आपल्याला हा, आणि उलटवून घ्यायचा आहे. तर उलटवताना आपण मी इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने उलटवलेलं आहे, पण त्या आधी आपल्याला नॉचेस मारून घ्यायचे आहेत, म्हणजे कट्स लावून घ्यायचे आहेत. तर हे आतल्या बाजूने उलटं केलं ना एकदम छान, इस्त्री करायची गरज नाही आणि बरोबर तुम्ही बघू शकताय तुमची शिलाई प्रॉपर असेल ना तर ते व्यवस्थितच होतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि काही टिप्स असतात त्यासुद्धा फॉलो करत चला, म्हणजे जसं की पिन पिन्स लावणं, पिन्स जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही सुईला वापरू शकता हात शिलाईची वगैरे, तर किंवा मग हात शिलाईने रप अशी हात शिलाई घालू शकते मोठे मोठे, तसंही करू शकताय. पण मी पिन लावणं प्रेफर करते कारण ते इझी पण पडतं आणि वेळ पण खा कमी खातं. तर त्यानंतर ना आपण जसं की क्रॉस पट्टीला शिलाई घालतो तशा पद्धतीने इथे खालच्या साईडला मी काठाला शिलाई मारून घेतलेली आहे आणि ही शिलाई उलटवून घ्यायची आहे. मग आपली बाही जी आहे ती सरळ ह्याच्यामध्ये येते, इथे बघू शकताय. आणि आता आपल्याला इथे दाबटीप घेऊन देऊन घ्यायची आहे, जसं की आपण आपलं नॉर्मल बाहीला रोजच्या बाहीला जशी करतो ना तसं सेम इथून पुढची प्रोसेस जी आहे तर ती सेमच आहे. आता बाहीची ही उलटवून झालेली आहे त्यामुळे आपल्याला बाकीची शिलाई जी आहे ते नॉर्मल करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना सगळी टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं कापड जे आहे तर ते सगळं मी कट करून घेतलेलं आहे. पटपट पटपट आपल्याला जर काम आवरायचं असेल ना तर ही डिझाईन ना मी आदल्या दिवशी तुम्हाला खरी लिटरली खरं सांगते तुम्हाला, इथे मी आदल्या दिवशी मी बॅक करून ठेवलेलं, बाकीचं सगळं तयार करून ठेवलेलं, मला बाही जोडायचं मला कंटाळा आला त्या त्या तसंच ठेवलेली. तर इथे साडेसहा बाय चार इंचाचं मी कापड घेतलेलं आहे आणि डबल आहे स आणि जी म्हणजे आतली बाजू आहे ना ती दोन्हीही सवश आणि वर बाजूला आहे ती उलटं आहे. तर इकडे दोन्हीकडून टिपा मारून घेतलेला अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय. मी याला पण इथेच पिन सिक्युअर केलेलीच आहे. म्हणजे आता हे सिल्कचे कापड वगैरे असतात तर ते थोडेसे हलतात, तर हे उलटवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि याला तुम्ही फक्त नखाने जिथे शिलाई मारलेली असेल तिथे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते लगेच कापड आपल्याला बघू शकता, तुम्हाला इस्त्री करायची गरज नाही. सुईमध्ये दोरा घालून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मी आपण हात शिलाई घालतो ना तशा पद्धतीने इथे त्या कापडाच्या बरोबर सेंटरला अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक चून पाडून घेतलेले आहेत आणि त्या कापडाला लगेच त्या दोऱ्यानेच गुंडाळून घेतलेलं आहे. दोन तीन राऊंड मारून घेतल्यानंतर ना आपल्याला सुई जी आहे तर त्याची एक गाठ घालून घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्ही पॅच लावू शकता किंवा मण्याची एखादी गुंडाळी करून घालू शकता किंवा हाय आहे या कापडाचं सुद्धा बक्कल लावू शकता. मी इथं ना मणी लावून घेतलेला आहे, जरा थोडंसं फॅन्सी. तर अशा पद्धतीने गाठ घालून घेतल्यानंतर याच्यावर मी एक मोठा गोल्डन बीट लावून घेतलेला आहे आणि हा बीट जो आहे तर तो सिक्युअर करून घ्यायचा चांगला. तर मणी लावताना सुद्धा मी इथे दोनदा सुई ओवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मणी घट्ट लावून घ्यायचा आहे. तुम्ही हवे असेल तर ते आता फॅन्सी बटन्स आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथे लावू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही, उलट छान दिसेल ते. तर हा कापडचा कलर जो आहे ना तर एकदम असा तर कापड ना म्हणजे कलर जे आहे तर हा एकच होता साडीचा आणि ब्लाऊजचा, कॉन्ट्रास्ट नव्हताच, त्यामुळे थोडंसं मला डिझाईन करणं म्हणजे अवघड गेलं, कारण मला डिझाईनच सुचत नव्हती या ब्लाऊजला. तरीसुद्धा मी डिझाईन केलेली आहे, ती सुद्धा मी पुढे शेअर करण्याचा. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने बो तयार करून घेतलेला आहे. तो बरोबर आपण डिज जी डिझाईन तयार करून घेतली ना त्याच्याबरोबर सेंटरला ठेवून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही इथे ना पहिला हे सुद्धा घट्ट करून घेऊ शकता किंवा माझ्यासारखं जुगाडू, प्रत्येक गोष्टीला जुगाड. तर मी इथे ना पिन सिक्युअर करून घेतलेले आहे. पुन्हा म्हणजे काम कमी कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे ब्लाऊज शिवताना. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने पिन्स लावून घेतलेले आहेत आणि तुम्ही याला स्टिच करून घेऊ शकता. पण मी म्हटलं तर चला स्टिच करण्यापेक्षा पिन्स लावून घेऊया आणि त्याच्यावर लेस लावून घेऊया, म्हणजे दोन्हीचं काम. आता लेस लावताना आपली टीप पडणारच आहे आणि ती सुद्धा डबल. तर म्हटलं चला पटकन आपण अशा पद्धतीने आपण आयडिया लावून डोकं लावून केलं ना सगळी कामं हलकी जातात बघा, सोप्या पद्धतीने होऊ शकतं. तरीसुद्धा मी हा ब्लाऊज शिवायला दोन दिवस लावले होते, कारण आदल्या दिवशी अर्धा शिवला होता आणि दुसऱ्या दिवशी अर्धा शिवला. अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे. तर जे लेस ना मी बॅकच्या गळ्याला लावलेला आहे, पुढे शेअर करेन मी बॅकच्या गळा लावलेला आहे, तीच सेम लेस ना मी इथे सुद्धा वापरलेली, जी स्मॉलवाली येते ती. आणि इथे ना मी मधल्या साईडला म्हणजे जिथं टोक आलेला आहे तिथं त्याला मी दुमडलेलं नाही किंवा चिमटलेलं नाही, डायरेक्ट आहे अशी वळवून घेतलेले आहे. थोडंसं स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने त्याला हे केलेलं आहे मी हे करताना. तर इथं शेवटला एंडिंगला आल्यानंतर थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं आणि दुमडून फोल्ड करून त्याच्यावर ते डब व्यवस्थित आपल्याला टीप घालून घ्यायची आहे. तर इथे आपली बाहीची डिझाईन तयार झाली आहे, पण मी इथे आणखीन एक शिलाई देत आहे, कारण की थोडंसं सिक्युअर होतं आणि लेस पण उचकटत नाही आणि आपला ब त्या आतला बोसुद्धा व्यवस्थित सिक्युअर होऊन जातो. तर इथे बघू शकता माझी बाहीची डिझाईन जी आहे ती ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे आणि अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बाही मी आहे ती तयार करून घेतलेली आहे. आणि थो किती वेळाचं काम, दहा पंधरा मिनटाचं काम होतं, पण याला मी दोन दिवस लावले होते, कारण आदल्या दिवशी रात्री अर्धा शिवला होता आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
तर ही बाही तयार करून झाली, त्यानंतर दुसरीसुद्धा तयार करून घेतलेली, ते बघू शकताय. ही सुद्धा बाही तयार करून घेतली आणि अशा पद्धतीने ही डिझाईन तुम सिम्पल अशी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर ह्या ब्लाऊजला मी साडेतीनशे रुपये शिलाई घेतली. मला परवडली किंवा जास्त झाली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. आता आमच्या एरियानुसार म्हणाल तर मला कमीच वाटते, पण आता तुम्ही ठरवून सांगा. तर बॅकला मी अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे. अशी तयार झालेली माझी स्लीव्ज डिझाईन म्हणजे बाहीची डिझाईन आणि बॅकची डिझाईनसुद्धा मी शेअर करतेच पुढे. साडीला कॉन्ट्रास्ट नव्हता, त्यामुळे अशी डिझाईन मला इथे सहज सुचे सुचली. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ.